नमस्कार, मी रमेश जाधव. माझ्या चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज सव्वीस मार्च म्हणजे लोकसभा निवडणुकांमधील महाराष्ट्रातील पहिल्या टप्प्यातील जे मतदान होणार आहे त्या मतदानासाठी उद्यापासून उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करण्याची तारीख सुरू होते आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे. आणि या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडी वंचित आघाडीला आपल्याबरोबर घेणार की नाही हा रात्री बारा वाजेपर्यंत निर्णय होऊ शकेल की नाही होऊ शकेल याविषयी कोणीच तज्ज्ञ किंवा ज्योतिष सांगू शकत नाही अशी परिस्थिती आहे. कारण माध्यमातून अशा बातम्या येत आहेत की महाविकास आघाडीतील तीन घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व काँग्रेस पक्ष ह्या तिन्ही पक्षांनी जागा वाटून घेतलेल्या आहेत आणि ते असे सांगतायत की आम्ही वंचितला चार जागा त्यांच्यासाठी सोडलेल्या आहेत, त्या त्यांनी घ्याव्या आणि जर नाही घेतल्या तर आम्ही महाविकास आघाडी निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊ, असं विधान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. एका पत्रकाराने त्यांना असं विचारलं की जर महाविकास आघाडी बरोबर वंचित आघाडी जर नाही आली तर महाविकास आघाडीतील आपल्या घटक पक्षांचा या निवडणुकीमध्ये विजय होईल का किंवा त्यांना यश संपादन करता येईल का? त्यावर संजय राऊत साहेब असं म्हणाले, जरी वंचित आमच्या बरोबर नाही आली तरी आमचा विजय हा निश्चित होणार, कारण आज संपूर्ण ही तळागाळातील वंचित समूहातील व उच्चभ्रू लोकांपर्यंत जी जनता आहे ती जनता महाविकास आघाडीच्या म्हणजे आमच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे चा विजय हा नक्की होईल. परंतु पुढे जाऊन ते असंही म्हणतात की जर या निवडणुकीमध्ये आमच्या बरोबर जर वंचित जर येते आणि वंचित जर आली तर मात्र हा विजय दैदिप्यमान होऊ शकतो. म्हणजे कुठेतरी त्यांच्या या विधानातून असं दिसतंय की वंचित आली तर हा विजय मोठ्या प्रमाणात होईल, परंतु जर नाही आली तर फक्त आमचा काही जागांवरच विजय होईल असं त्या विधानातून स्पष्ट होतं. याचा अर्थ महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षाच्या नेत्यांना असं वाटतंय कुठं कुठून तरी की जर वंचित फॅक्टर जर आपल्या बरोबर नसेल तर आपल्याला पाहिजे तितक्या जागा जिंकून आणता येणार नाही. जर तुम्हाला असं मनात वाटतंय तर मग तुम्ही आपल्यासाठीच जास्तीत जास्त जागा घेण्यासाठी एकमेकांमध्ये भांडणे किंवा मतभेद किंवा रस्सीखेच चाललेली आहे तुमच्यामध्ये. तुम्ही जर मानताय की वंचित बरोबर आली तर आम्हाला आपल्याला जास्तीत जास्त जागा जिंकता येतील, तुम्ही तुमच्याकडील ज्या काही जागा आहेत त्यातील एक एक दोन दोन जागा वंचितसाठी सोडायला काय हरकत आहे? काय प्रॉब्लेम आहे? काय कुणाचा दबाव आहे का की तुम्हाला तुमचाच पक्ष मोठा असं दाखवायचं आहे, आमचा पक्ष मोठा आहे आणि आम्हाला सर्वात जास्त जागा पाहिजे आणि वंचित हा एकदम छोटा पक्ष आहे, एक दोन जागेवर त्यांची बोळवण केली तरी चालेल असं आपल्याला का वाटतंय?
आपण ही गोष्ट का मानत नाहीये की आज तुमच्या पक्षांची फाटाफूट झालेली आहे, तुमची ताकद कमी झालेली आहे, तुम्हाला पाहिजे तितकं यश मिळू शकणार नाही. मात्र वंचित बहुजन आघाडी एकच संघ आहे आणि ह्या पक्षामध्ये सर्व वंचित समूहातील घटक आहे, वंचित समूहातील मतदार आहे आणि या पक्षामध्ये कोणतीही फाटाफूट किंवा मतभेद नाही. या पक्षाला चांगलं नेतृत्व आहे आणि ह्या सर्व गोष्टी जनतेतील काही विचारवंत लोकही जाणतात, पत्रकारही जाणतात की आज परिस्थिती अशी आहे की वंचित हा पक्ष जनतेसमोर एक पर्याय म्हणून आलेला आहे. जर राजकारणामध्ये चांगल्या पक्षाचा पर्याय जर निवडायचा असेल जनतेला, तर जनता कदाचित या पक्षाला निवडू शकते, अशी आज ह्या पक्षाची ताकद आहे, परिस्थिती आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आज prakashambedkar यांची सर्व माध्यम, सर्व विचारवंत लोक आज त्यांची दखल घेत आहेत, त्यांच्या पक्षाची दखल घेत आहेत, कारण त्यांच्याकडे बाबासाहेबांचा एक विचारांचा वारसा आहे. आज ते कोणत्याही भ्रष्टाचारात अडकलेले नाही, कोणत्याही घोटाळ्यामध्ये अडकलेले नाही आणि असं हे स्वच्छ नेतृत्व जर आपल्या बरोबर असेल आपल्याला त्याचा फायदा होईल. आपला फायदा तर तुम्ही बघाच, परंतु वंचितचा पण तुम्हाला फायदा बघावा लागेल ना, कारण आज वंचित समूहातील लोकांना सत्तेमध्ये तुमच्यासारख्या प्रस्थापित पक्षाने आजपर्यंत त्या वंचित समूहातील लोकांना अजूनपर्यंत स्थान दिलं गेलेलं किंवा सत्ता त्यांच्याकडे अजून गेलेली नाही. याची कारणं बरीचशी असू शकतील. त्याच्यामध्ये वंचित समूहातील काही लोक गटातटामध्ये असल्यामुळे होऊ शकलं नाही, परंतु आज ह्या समूहाकडे एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाच्या आधारे हा पक्ष सत्तेत येऊ शकतो. आणि हा पक्ष सत्तेत यावा असं आपल्याला का वाटत नाही? का आपल्याला असं वाटतंय ह्या पक्षाकडे जो मतदार आहे त्या मतदारांची फक्त आपल्याला मतं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण ह्या वंचितच्या ताकदीकडे पाहत असाल तर मात्र वंचित समूहातील या पक्षातील जे कार्यकर्ते आहेत किंवा विचारवंत आहेत, बाळासाहेबांबरोबर आहे, त्यांनाही वाटतंय, आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेलाही वाटतंय, जर तुम्ही त्यांना योग्य सन्मान देऊन योग्य लोकसभेच्या सीट दिलात नाही तर त्यांनी स्वतंत्र लढणं
हेच योग्य ठरेल.
कारण आजपर्यंत हा समूह हे मागासवर्गीय यांचा आपण सर्व पक्षांनी वापर केला, यांना सत्तेत कुठचाही वाटा दिला नाही, परंतु आता तसं होणार नाही. आता वंचितचे बाळासाहेब आंबेडकर यांनीही ठरवलेले आहे व त्यांच्या बरोबरच्या लोकांनी ठरवलेलं आहे की आता आपणच आपलं अस्तित्व निर्माण करायचं आणि आपण स्वतंत्र लढायचं. मला वाटतं वंचित बहुजन आघाडीने जर महाविकास आघाडीने आजच्या शेवटच्या दिवशी जर चांगला प्रस्ताव आपल्याला दिला नाही तर आपण स्वतंत्र लढून ह्या लोकांना आपली ताकद दाखवून द्यायची. आणि महाविकास आघाडी जे म्हणते की सत्ताधारी महायुतीला हलवायचं आहे, परंतु वंचितला बरोबर न घेता त्यांना हे शक्य होणार नाही. त्यांना तसेच त्या चिखलामध्ये राहून दे, कारण ह्या राजकारणाचा चिखल झालेला आहे. संपूर्ण देशामध्ये राजकारण चाललं आहे ते जनतेसाठी, नागरिकांसाठी चाललेलं नाहीये. तर हे सगळं राजकारण हे पक्ष आपल्या स्वार्थासाठी करतायत आणि घराणेशाहीला मोठं करण्यासाठी त्यांचं सर्वांचं राजकारण चाललेलं आहे. अशा परिस्थितीत वंचितने यांच्या वाट्याला जाऊ नये आणि स्वतंत्र लढावं. स्वतंत्र लढले तर बऱ्याच ठिकाणी त्यांच्या जागा होतील, परंतु बरीचशी मतं घेऊन जागा पडतील, परंतु काही ठिकाणी तरी त्यांच्या जागा निवडून येऊ शकतात, अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि आमच्यासारखा सर्वसामान्य वंचित समूहातील नागरिक किंवा मतदार वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे आणि वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करेल असं मला वाटतं. महाविकास आघाडी वाटतं, जर तुमची सत्ता आली नाही आणि तुम्ही सत्तेबाहेर राहिलात तर आज जी देशामधील केंद्रीय सत्ता त्या पद्धती ईडी, सीबीआय या यंत्रणेला हाताशी धरून पक्षफोडीचं राजकारण करतायत किंवा नेत्यांवर दबाव आणून त्यांना भीती दाखवून आपल्या पक्षामध्ये घेतायत आणि त्यांचं एक टार्गेट आहे की भविष्यात त्यांना विरोधी पक्ष हा ठेवायचाच नाहीये आणि या देशामध्ये एक हाती सत्ता आणायची. एक हाती सत्ता आल्याच्या नंतर तुमच्यासारख्या नेत्यांचे काय हाल होतील हे येणारा काळच ठरवेल असं मला वाटतं. मित्रांनो, मी माझी जी मतं थोडक्यात मांडलेली आहे, जर आपल्याला पटत असतील तर आपण या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आपण या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.